वार्ड क्रमांक एकशे पंचवीस सुरेश आवळे यांच्या प्रचारार्थ एकनाथ शिंदे यांची रमाबाई कॉलनीमध्ये उपस्थिती.
पंधरा मिनटं वाट बघा, येतील.
खरं तर रणधुमाळी सुरू झालेली आहे, पाहू शकतो आपण विरोध आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहे. त्यातच एक अनुषंगाने आपण बघतो तर प्रतीक्षा नगरमध्ये चक्क भाजपच्या एका उमेदवाराने पन्नास खोके एकदम ओके असा जो नारा दिला. खरं तर आपली महायुती असताना सुद्धा हा जो प्रकार होतो, काय सांगाल?
आमच्या इकडे घाटकोपर पूर्वमध्ये तर भारतीय जनता पार्टी, शिवसेना एक दिलाने काम करते, इथं काही प्रॉब्लेम नाही या ठिकाणी.
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून आपली जी चर्चा आहे वारंवार की आपलं जे तिकीट आहे ते सुद्धा कापलं गेलं होतं आणि अचानक काही तासापूर्वी तुम्हाला एक तिकीट सुद्धा देण्यात आलेलं आहे. हा काय प्रकार आहे नेमका?
आमचा शिंदे साहेबांवरती विश्वास आहे. शिंदे साहेब आम्हाला तिकीट देतो बोलले ना, तिकीट आम्हाला दिलेले आहे.
आणि खरं तर आता असं आपल्याला पाहिजे शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे शिवसेनेच्या अपोजिट शिवसेना एक उमेदवार आहेत ते सतीश पवार ते उबाठाचे आहेत, तर ते काय सांगाल, कसं कशा प्रकारचं त्यांचं काम आहे?
शिंदे साहेबा शिंदे साहेबांचे कामं आणि आम्ही गेलेले कामं या विश्वासावरती आम्ही विजय होऊ कामाला.
खरं तर एक शेवटचा प्रश्न असा आहे, महायुती ही खरं तर सोबत आहे का? भाजपाचे जे पदाधिकारी आहेत ते सोबत मिळून काम करतायत,
स्वतः आमदार पराग शहा इतकी मेहनत करतात आमच्यासाठी, याच्यापेक्षा काय दुसरं काय नाही.
नेमकं काय वाटतं आता सत्ता कोणाची, महापौर कोणाचा बसणार आहे? भाजप म्हणतं आमचा महापौर बसणार आहे, शिवसेना म्हणते आमचा महापौर बसणार आहे, महाविकास आघाडी म्हणते आमचा महापौर, काय सांगाल?
महापौर तर महायुतीचाच बसणार, मुंबईमध्ये महापौर महायुतीचाच बसणार.
नक्की धन्यवाद. आपण चक्क पाहू शकतो.